नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळींमध्ये, मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांना होणारे जे काही सर्दी आहे, खोकला आहे किंवा त्यांना ज्या निमोनियाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतात, तर यामध्ये मग आपण घरगुती उपाययोजना कुठल्या करू शकतो, आपण त्यामध्ये कुठल्या औषधांचा वापर त्या ठिकाणी करू शकतो, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला आपल्या शेळी मेंढी संगोपनामध्ये या सर्दी खोकल्याच्या समस्या या खूप जास्त वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांचा मृत्यू देखील आपल्याला त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. मग अशा स्थितीमध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना अँटीबायोटिक्सचा त्या ठिकाणी वापर तर करतोच, सोबतच आपण या घरगुती आयुर्वेदिक उपचारांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला निश्चितच आपल्या पशूंमध्ये या समस्या ज्या पाहायला मिळतात त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला आपल्या या शेळींमध्ये, मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये सर्दी झाल्यावरती त्या ठिकाणी कुठली लक्षणं ही पाहायला मिळत असतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या या पिल्लांमध्ये किंवा शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांच्या नाकातून, त्यांच्या डोळ्यातून पाणी येताना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. त्यांच्यामध्ये ताप आलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. आपल्या या पशूंमध्ये त्यांना खोकला येणे किंवा ते ठसकण्याच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, त्यांच्या नाकामधून त्या ठिकाणी हिरवा डिस्चार्ज बाहेर येताना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतो. आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये खूपच जास्त प्रमाणामध्ये वीकनेस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतो किंवा आपल्या या पशूंमध्ये त्यांना श्वास घेण्यासाठी खूप जास्त प्रमाणात त्रास होताना देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, या जर समस्या आपल्याला आपल्या या पशूंमध्ये, खास करून आपल्या शेळ्यामध्ये, मेंढ्यांमध्ये आणि त्यांच्या पिल्लांमध्ये जर त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्यावरती आपण घरगुती काय उपाय योजना करायच्या तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊ. मित्रांनो, आपल्याला जर यांसारखी लक्षणे आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी मग मित्रांनो, पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या पशूंना निलगिरीच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्या पशूंना वाफ देणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना गरम पाण्यामध्ये त्या ठिकाणी निलगिरीचे तेल टाकून त्यांना कमीत कमी दिवसातून एक ते दोन वेळा त्या ठिकाणी या निलगिरीच्या तेलाची त्यांच्यामध्ये त्यांना वाफ देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण कमीत कमी पाच ते दहा मिनिटे जर या निलगिरीच्या तेलाचा त्या ठिकाणी त्यांना वाफ दिली तर मित्रांनो, त्यांचा जो काही श्वसन मार्ग आहे तर तो मोकळा होण्यासाठी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. आणि आपल्या पशूंमध्ये या ज्या आपल्या सर्दीच्या, खोकल्याच्या किंवा त्यांना कफ झाल्याच्या जे काही समस्या पाहायला मिळतात तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच मिळेल. मित्रांनो, दुसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण गरम पाण्यामध्ये त्या ठिकाणी विक्स जे काही येते लहान मुलांचे तर त्याचा वापर देखील आपण आपल्या पशूंना या गरम पाण्यामध्ये टाकून त्याची देखील वाफ त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या या लहान पिल्लांमध्ये किंवा शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये त्यांचा जो श्वसन मार्ग आहे तर तो साफ होण्यासाठी, तो मोकळ्या करण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. याचे देखील मित्रांनो आपण कमीत कमी दिवसातून एक ते दोन वेळा त्या ठिकाणी वाफ आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो या जर उपाययोजना आपण कमीत कमी तीन ते पाच दिवस त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये केल्या तर आपल्या या पशूंमध्ये त्यांचा त्यांना ज्या काही न्यूमोनियाच्या समस्या असतील किंवा त्यांच्यामध्ये या सर्दीच्या, खोकल्याच्या किंवा ताप येण्याच्या ज्या काही समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या पशूंमध्ये गूळ आणि ओवा त्या ठिकाणी उकळवून घेऊन आपल्या या पशूंना त्या ठिकाणी पाजू शकतो. यामध्ये मित्रांनो साधारणतः आपण पाच ते दहा ग्रॅम त्या ठिकाणी ओवा घेऊ शकतो आणि आपल्या पशूंचे, खास करून आपल्या शेळ्या मेंढ्यांचे किंवा त्यांच्या पिल्लांचे जेवढे काही वजन असेल तर तेवढा ग्रॅम गूळ घेऊन आपण त्या ठिकाणी एकत्र उकळवून आपल्या या पशूंना त्या ठिकाणी पाजू शकतो. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये आपल्याला त्यांना ज्या सर्दी, खोकला, कफ झालेल्या ज्या समस्या पाहायला मिळतात तर त्या ठीक करण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. सोबतच मित्रांनो आपल्याला या ओव्यामुळे त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित आजार असतील, त्यांना गॅस होत असेल, त्यांच्यामध्ये पोटदुखीसारख्या समस्या असतील तर त्या देखील कमी करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल. सोबतच या गुळामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना ऊर्जा देण्यासाठी, त्यांच्या शरीरामध्ये जो काही थकवा आलेला आहे तर तो कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो ही देखील चांगली उपाययोजना आपण आपल्या या पशूंमध्ये करून त्यांच्यामध्ये त्यांना या ज्या सर्दी खोकल्याच्या किंवा त्यांना या ज्या त्यांना पोटासंबंधित समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो पुढील जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या पशूंमध्ये मधाचा देखील त्यांच्या आहारामध्ये किंवा त्यांना मधाचा देखील त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो मधामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना थ्रोट इन्फेक्शन जे काही असेल तर ते कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना लसणाच्या ज्या काही पाकळ्या येतात तर त्याचा वापर एक ते दोन पाकळ्या घेऊन ऑलिव्ह ऑइल जे काही येते तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मिक्स करून आपण आपल्या या पशूंना खायला देऊ शकतो, की ज्यामुळे आपल्या या पशूंमध्ये या लसणाच्या पाकळ्यामुळे आणि ऑलिव्ह ऑइलमुळे आपल्या पशूंमध्ये अँटीबायोटिकचे जे काही गुणधर्म पाहिजे तर ते त्यांना मिळतील. आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होईल. त्यांना जर कुठल्याही प्रकारचा पेन होत असेल तर तो पेन कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो ही देखील एक चांगली उपाययोजना आपण आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो या जर उपाययोजना आपण आपल्या या पशूंमध्ये केल्या तर त्यांच्यामध्ये त्यांना होणारा जो सर्दी आहे, खोकला आहे किंवा तापाच्या समस्या आहेत किंवा त्यांच्या छातीमध्ये असलेला जो काही कफ आहे तर तो ठीक करण्यासाठी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मग मित्रांनो आपण आपल्या जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत तर त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांना अँटीबायोटिक्स त्या ठिकाणी वापरू शकतो की ज्यामुळे ते लवकरात लवकर ठीक होतील. आणि त्यासोबतच मग मित्रांनो आपण त्यांच्यामध्ये आयुर्वेदिक जे अडुळसा कप सिरप येते त्या त्याचा देखील त्यांच्या त्यांना त्या ठिकाणी डोस देऊ शकतो की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या पाहायला मिळतात तर त्या कमी करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, अडुळसा हे देखील एक आयुर्वेदिक कप सिरप आहे आणि याच्या वापरामुळे आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना होणारा सर्दी आहे, खोकला आहे किंवा कफ आहे किंवा त्यांच्या घशामध्ये जर कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झालेले असेल तर ते ठीक करण्यासाठी देखील निश्चितच चांगला फायदा पाहायला मिळेल. अडुळसा हे कप सिरप आपण आपल्या लहान करडांमध्ये, शेळ्यांमध्ये, आपल्या गाभण शेळ्या असतील या सर्वांमध्ये त्या ठिकाणी वापरू शकतो आणि त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना आपण आपल्या पशूंमध्ये जर त्या ठिकाणी केल्या तर आपल्या पशूंवरती आपला होणारा जो काही खर्च आहे तर तो कमी करण्यासाठी देखील लवकरात त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल आणि त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा त्यांचे पिल्ले असतील तर त्यांच्यामध्ये होणारा जो काही सर्दी आहे, खोकला आहे, कफ आहे या समस्या त्यांच्यामध्ये आपण घरगुती उपाययोजना करून कशा पद्धतीने टाळू शकतो, त्यांच्यामध्ये आपण कशा औषधांचा त्या ठिकाणी वापर करू शकतो, तर या विषयावरती सविस्तर माहिती त्या ठिकाणी आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.